आपण पाहताय changbhalanews. Satara जिल्ह्यातील आठही विधानसभा मतदारसंघात आज सकाळपासून चुरशीने मतदान सुरू झाले आहे. हजारमाची येथे मतदान केंद्रातील अधिकारीच राजकीय पक्षाची बाजू घेत असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. त्यामुळे काहीसा गोंधळ उडाला. मात्र कराड दक्षिण, उत्तरसह पाटण व अन्य जिल्ह्यातील सर्व विधानसभा मतदारसंघात सुरळीत मतदान प्रक्रिया सुरू आहे. निवडणूक प्रशासनाकडून आणि पोलीस प्रशासनाकडून या निवडणुकीवर निर्भयपणे वातावरणात या निवडणुका पार पाडण्यासाठी आणि या निवडणुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी ड्रोनचा वापर करण्यात येत आहे. कराड शहरासह कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक ठिकाणी ड्रोनचा वापर करून मतदान केंद्राच्या परिसरातील हालचालीवर पोलिसांकडून वॉच ठेवला जात आहे. अटीतटीची आणि चुरशीची निवडणूक बनलेल्या आणि राज्याचे संपूर्ण लक्ष लागलेल्या कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील संवेदनशील आणि महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या मतदान केंद्रावर ड्रोनच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाकडून वॉच ठेवला जात आहे. आपण पाहत आहात काले परिसरातील मतदान केंद्रांच्या परिसरात ड्रोनच्या माध्यमातून घेण्यात येत असलेली ही काही दृश्ये. काले येथील महात्मा गांधी विद्यालयात मतदान केंद्र सुरू करण्यात आले आहे. या ठिकाणची या परिसरातील राजकीय परिस्थिती पाहता पोलिसांकडून या ठिकाणी कडक बंदोबस्त ठेवण्यात आला असून ड्रोनच्या माध्यमातून या मतदान केंद्राच्या परिसरातील संपूर्ण हालचालीवर पोलीस प्रशासनाकडून वॉच ठेवला जात आहे. आपण पाहतात ड्रोनच्या माध्यमातून घेण्यात आलेली ही काही दृश्ये. जिल्ह्यात सर्वत्र आज सकाळी 9 वाजेपर्यंत मतदानाला वेग कमी होता, मात्र सकाळी 9 नंतर मतदानाचा वेग वाढत गेला. दुपारी 1:30 वाजेपर्यंत कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात 36.58%, कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात 35.47%, पाटणमध्ये 34.97%, साताऱ्यात 35.76%, माणमध्ये 29.69%, कोरेगावमध्ये 38.29%, वाई मतदारसंघात 34.42% तर फलटण मतदारसंघात 33.81% इतके मतदान झाले होते. मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला होता. अनेक ठिकाणी मतदारांनी रांगेत उभा राहून मतदान केले.
ज्येष्ठ, वयोवृद्ध, महिला आणि पुरुष मतदार मतदार केंद्रामध्ये येऊन मतदान करताना दिसत होते. मतदारांच्या मध्ये मोठा उत्साह दिसून येत होता. आज सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदानाची प्रक्रिया सुरू राहणार आहे. सायंकाळी 6पर्यंत मतदान केंद्रात पोहोचणाऱ्या सर्वांना मतदान करता येणार आहे. राष्ट्रीय कर्तव्य समजून मतदान करा असं आवाहन मतदान अधिकाऱ्यांसह विविध उमेदवारांनीही केले आहे. आपण पाहत आहात कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील काले येथील महात्मा गांधी विद्यालयाच्या मतदान केंद्राच्या परिसरातील ड्रोनद्वारे घेण्यात आलेली ही काही दृश्ये.